काय काम आहे पोरो?
लग्न करायचं आमच्या दोघाला.
बालविवाह होत नाही इथं.
18 वर्ष झाली जज साहेब इले. 18 वर्ष होऊन 18 मिनिटं 18 सेकंद झाले इले. मला 21 वर्ष झाले, सव्वा महिना झाला.
ढुंगण धुतंय का तुम्हाला आले लग्न करायला?
आम्ही ढुंगण धो का न धो खरकटे राहू, तुम्हाला काय करायचं? आम्ही एखादा माणूस महिन्यान ठेवू.
ते कोणी तुमच्या मागं हेंबळ रागान पहा आलं.
हेंबळ नाही हो जज साहेब, ते साक्षीदारांना हाकता हाकता उठून आणलं त्याले, म्हणून रागान पाहिलं ते.
अरे पण ते हागऱ्याने ढुंगण धुतलं का का खरकटं आलं?
हो जज साहेब, लय चौकशा करता हो तुम्ही. खरकट आलं ते. तुम्ही येता धुवून?
ए बाबा, मी कशाला धुवतीची रे, ते त्याची धुईल ना.
हो जज साहेब, लावा लवकर लगन, बाकीच्या चौकशा करा आले तुम्ही.
बाबू, तुला एक फ्रीमध्ये टीप देऊ का? कारण तू बिना भोकडाचा निक्कर घालून ये, कारण पोरीवाले लय मारतील आणि पोरवाले पण लय मारतील तुले, खरकटाच पळशील तू.
मी ते नेकरच नाही घातला हो जज साहेब. मग भोकाडाचा घालून येऊ का का बगर भोकाडाचा घालून येऊ?
साक्षीदाराचं पॅन कार्ड आणलं का? पॅन कार्ड लागते इथं साक्षीदाराला.
हो जज साहेब, त्यांनी पहिलाच निक्कर नाही घातला, आता पॅन कशाला काढायची त्याची? पॅन काढून आता माई आटा म्हणायचं. ए Ganya भाऊ, हे जज साहेबला चौकशा करायला मी चालू बर घरी.
अरे पॅन कार्ड नाही म्हणलं त्याची म्या, पॅन कार्ड म्हणलं म्या. बरं ठीक आहे, जाऊ द्या, लावून देतो तुमचं.
Ganya भाऊ, कोर्ट मॅरेज कोण म्हणतात रे? अरे त्यानं कोर्ट घालेल म्हणून कोर्ट मॅरेज म्हणतात. मग ते निक्कर बनेल घातलेलं असेल मग काय म्हणायचं? मग म्हणायचं निक्कर बनेल मॅरेज.
ए लग्न करायला आले का माहीत खिल्ली उडवायले आले खरकटे हो, चपळा घराकडं.
Ganya बोल जानू, काय म्हणतो? आपण दुसऱ्या कोर्टात लग्न करू Ganya.